आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यातील सगळेच पक्ष तयारीला लागले आहेत. सत्ताधारी पक्षात मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग सुरू असून दुसरीकडे विरोधकांना धक्का बसत आहे. आगामी निवडणुकीच्या तयारीच्या दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महत्त्वाचा निर्णय घेत पक्षातून चौघांना बडतर्फ केले आहे. मनसेच्या स्थापनेपासून राज ठाकरेंसोबत असणारे त्यांचे निकटवर्तीय वैभव खेडेकर यांना पक्षातून बडतर्फ करण्यात आले आहे. खेडेकर यांच्यासह एकूण चौघांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. मनसेचे कोकण संघटक आणि राज संघटक वैभव खेडेकर यांच्यावर पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका ठेवत त्यांना पक्षातून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. वैभव खेडेकर हे मागील काही महिन्यांपासून पक्षात नाराज असल्याची चर्चा सुरू होती. त्यांनी राज ठाकरे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी मनसेच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा देखील केली, मात्र त्यानंतरही त्यांची नाराजी कायम राहिली. वैभव हे भाजपात जाणार असल्याची चर्चा रंगली होती. येत्या काही दिवसातच त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याची चर्चा होती, मात्र त्याआधीच खेडेकर यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. वैभव खेडेकर हे राज ठाकरे यांचे कोकणातील महत्त्वाचे मानले जातात. मनसेच्या स्थापनेपासून ते पक्षात कार्यरत आहेत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत वैभव खेडेकर यांनी दापोली मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना पराभव पत्करावा लागला होता. राजखेड नगर परिषद निवडून आणण्यात वैभव खेडेकर यांचा महत्त्वाचा वाटा होता. ते यापूर्वी खेडचे नगराध्यक्ष होते. त्यांच्या माध्यमातून कोकणात मनसेचा झेंडा फडकला होता. वैभव खेडेकर यांच्यासह एकूण 4 जणांची हकालपट्टी करण्यात आली आहे. यामध्ये राजापूरमधील अविनाश सौदणकर, चिपळूणमधील संतोष नलावडे आणि मानगाव रायगडमधील सुबोध जाधव यांना पक्षातून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला आहे. पक्षविरोधी नियम आणि धोरणांचे उल्लंघन केल्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात आली असल्याचे मनसेने आपल्या पत्रकात म्हटले आहे.